नमस्कार. आर टी ओमध्ये बघा झोल झपाटा असा होतो, त्या दहिसर आर टी ओ तर काय जे ववाळून टाकल्याचं आर टी ओ आहे. आणि आ- आता भाडं वाढलं की अ, मीटरच्या टेस्ट कराव्या लागतात, मीटर पासिंग करावं लागतं. मग त्याला एखाद्या वेळी सरकार पंचेचाळीस दिव अ, मुदत असते, त्यानंतर काय झाली नाही की वेळ प्रसंग बघून एक पंधरा दिवसाची वीस दिवसाची मुदत वाढवून देतं आणि त्यानंतर दररोजचा पन्नास रुपये दंड हा होत असतो. आणि अ, जर त्यातनंही कुणी काही केले नाहीत तर पाच हजार रुपये दंड हा तीन महिन्याच्या नंतर कंपल्सरी भरावा लागतो. म्हणजे पाच हजाराच्या पुढं कायद्यानं शासनाला दंड घेता येत नाही आणि मग पाच हजारावरती दंड हा स्टॉप होतो. परंतु कितीतरी रिक्षावाल्यांचे दररोजचे अं, दहिसर आर टी ओमध्ये म्हणा, सगळ्याच आर टी ओमध्ये सेटिंग केलं जातं. दहिसरमध्ये तर रेकॉर्ड ब्रेक सेटिंग होतं. पाच हजाराचा दंड न भरता पंधराशे रुपये ते दोन हजार रुपये अं, घ्यायचे आणि गाडी पासिंग करायची. हा मात्र एक मोठा झोल चाललेला आहे. दररोजच्या दोन चार पाच गाड्या ह्या गावातच असतात. काय काय रिक्षावाल्यांनी नुसती मीटर बनवलेत, वेळेत पासिंग केली नाहीत आणि मोठं हे सेटिंग दहिसर आर टी ओमध्ये चालत असतं. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनासारखी कारवाई होणं गरजेचं आहे, कारण त्यानं अ, मीटर केलं नाही म्हणजे पा पावती घ्यावी लागते आर टी ओमधून पाच हजाराची आणि मगच त्या अधिकाऱ्यांना मीटर पासिंग म्हणजे गाडी पासिंग करायची असते. पण हा आर टी ओवाल्यांचा मोठा झोल चाललेला असतो. दहिसर आर टी ओमध्ये रेकॉर्ड ब्रेक प्रत्येक गोष्टीत हा झोल केला जातो आणि मीटर पावत्यासुद्धा आजही झोल होतो. आज बी बघा पाच सहा गाड्या गेलेल्या आहेत, असं काही नाही. आज बी पाच सहा गाड्या गेलेल्या आहेत, त्यांच्याकडे पावत्या नाहीत, काही सुद्धा नाहीत. आणि त्यांनी दलालांना अडीच अडीच हजार रुपयाला दिले कॉन्ट्रॅक्ट. तो बोलतो साहेबाला दोन हजार दिले की आम्हाला पाचशे सुटतात. असला हा मोठा झोल चालत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण दहिसर आर टी ओमधलं लफडी ही फार मोठी आहेत आणि ह्याच्यात अधिकाऱ्यांना, दोन चार अधिकाऱ्यांना तरी सस्पेंड हे अ, करावंच लागणार आहे. तर कुठं सुधारले तर सुधारले. मीटर पावत्याचा, मीटर न पासिंग झालेल्या अ, गाड्यांचा, रिक्षांचा ह्याचा मोठा दहिसर आर टी ओमध्ये झोल होतो. त्या आरे कॉलनीच्या ट्रॅकवरती मोठा झोल होतो. आणखीन अ, पावतीच नाही त्याच्याकडं, पासिंग केलेलीच नाही आणि त्याचे पैसे खाल्ले जातात. नियमानं त्यानं पाच हजार रुपये दंड भरून अ, असेल पावती त्याच्याकडे तरच तो पासिंग करू शकतो अधिकारी. पण अधिकारी लालची पोटी हे झोल झोल करत असतात. हा व्हिडिओ सगळ्यांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद. कळून द्या ह्यांचं लफडं दहिसर आर टी ओचं.